सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाविजयाचा केला निर्धार, प्रत्येक कार्यकर्त्याला ऊर्जावान नेतृत्वाचा आधार. भाजपा Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित माधवराव चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी, Maharashtra प्रदेश, Maharashtra प्रदेश संयोजक, बुद्धिजीवी प्रकोष्ठ.
सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. मालेगावच्या दाभडी येथे भुजबळांच्या मालकीच्या असलेल्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखान्याला Nashik जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांनी नोटीस बजावली आहे. कारखान्याकडे तब्बल एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपयांच्या थकबाकी भरण्यासाठी ही नोटीस बजावण्यात आल्याचं बोललं जात आहे. Nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं कर्ज थकबाकी वसुलीसाठी मोठ्या प्रमाणात कडक पावले उचलली असून या अंतर्गत भुजबळ कुटुंबियांच्या मालकीचा मालेगावच्या दाभडी येथे असलेला आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखान्यासोबत कारखान्याचे संचालक असलेले समीर आणि पंकज भुजबळ यांना नोटीस बजावण्यात आली आहे. कारखान्याकडे एकावन्न कोटी सहासष्ट लाख थकबाकी असून ती वसूल करण्यासाठी ही नोटीस बजावण्यात आल्याची माहिती बँकेच्या सूत्रांनी दिली आहे. भुजबळ कुटुंबियांनी गिरणा सहकारी साखर कारखाना विकत घेतल्यानंतर दोन हजार अकरा साली तीस कोटी रुपयांच्या कर्जाची मागणी केली होती. दोन हजार बारा साली कर्ज मंजूर होत झाले होते. त्यानंतर सदर कारखान्याने तीस कोटींपैकी आठ कोटींची नियमित परतफेड केली आहे. मात्र दोन हजार तेरा पासून कारखान्याकडे बारा कोटी बारा लाख थकीत असून मुद्दल आणि एकोणचाळीस कोटी व्याज असे चोपन्न लाख एकूण एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये थकीत झाले. त्यामुळे थकबाकी वसुलीसाठी ही कारवाई करण्यात आल्याचं देखील सांगण्यात येत आहे. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मालेगाव.